चला, आज आपल्याला पाहायचं आहे जी चा उच्चार केव्हा ग आणि केव्हा ज होणार आहे. हम्म आता इथे काही स्पेलिंग लिहिलेल्या आहेत, त्या अगोदर तुम्ही वाचायच्या. हम्म चला सुरू करा.
हो madam. Game, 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 gang, gang, gun, goat, gum, gate.
Game, gang, gang, gun, goat, gum आणि गेट. आता इकडे उच्चार काय झाला आपला?
G.
ग झाला. आता इकडे वाचा. Gender, ginger, general, gypsy आणि जेंट्स.
Gender, ginger, ginger, gender, gender, gypsy, gypsy, gents.
आता हे म्हणताना तुमचा उच्चार काय झाला?
ग.
ग झाला. आणि ह्या स्पेलिंग म्हणताना उच्चार काय आला?
ज.
जंड जेंडर, जनरल, हो की नाही? जिप्सी आणि जेंट्स म्हणजे ज आला. तर आता तो कसा आला हे आपण मागच्या व्हिडिओमध्ये एसच्या वेळेस शिकलो होतो की नाही?
हो मॅडम.
हे तसंच आहे. आता इकडे लक्ष द्या. जी, आता जीच्या मागे बाजूला काय आलेलं आहे? ते ई एन आलेलं आहे.
ई.
इकडे पहा, E N, I N, E N आणि I N.
I N.
आता वाय आहे इथे, पण याचा पण उच्चार ईच होणार आहे. आता पहा, जेव्हा जीच्या बाजूला ई एन I N येणार तेव्हा त्याचा उच्चार काय होणार?
ज.
ज होणार. इथं आहे का पहा?
नाही.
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 मग याचा उच्चार गच होणार. जसं की गेम, गँग, गन, गोट, गम आणि गेट.
Gun, goat, gum, gate.
आणि इकडे काय झाला? ई एन I N आलं, जीच्या बाजूला आलं की नाही?
हो madam.
त्यामुळे याचा उच्चार काय झाला? Gender, ginger, general, gypsy, gents.
Gender, ginger, general, gypsy, gents.
आला की नाही ज?
हो मॅडम.
मग आता लक्षात येऊ द्या की ग चा जी चा उच्चार ज केव्हा होणार? जेव्हा ई एन I N त्याच्या बाजूला येणार, हो की नाही?
हो
आहे की नाही सोपं? लक्षात राहणार का आता?
हो मॅडम. हो मॅडम.
चला मग लिहून घ्या आणि पाठ करा.